जय महाराष्ट्र. राष्ट्रप्रथमवरती पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत. तर आताच्या घडीची सर्वात मोठी breaking news ते म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज वाढवण बंदराचं भूमिपूजन होत आहे. वाढवण हे भारतातील सर्वात मोठं तर जगातील दहावे सर्वात मोठे बंदर असून या प्रकल्पासाठी केंद्र सरकारने आधीच शहात्तर हजार दोनशे कोटीची तरतूद केली आहे. संपूर्ण महाराष्ट्राच्या आर्थिक विकासात हा प्रकल्प एक गेम चेंजर म्हणून ठरणार आहे. या प्रकल्पामुळे जवळपास बारा लाखाहून अधिक रोजगार निर्मिती होईल असं सांगितलं जात आहे. तर देशाच्या आंतरराष्ट्रीय व्यापारात देखील या बंदराचा मोठा वाटा असल्याने पालघर, वसई, विरार आणि डहाणू या भागात मोठे उद्योग या बंदरामुळे निर्माण होऊ शकतात. आसपासच्या भागाचा कायापालट होऊन इथे मुंबईसारखे महानगर विकसित होण्यास देखील या बंदरामुळे मदत होणार आहे. मित्रांनो, राज्य सरकारने या बंदराला समृद्धी महामार्गाने जोडण्याचा निर्णय घेतल्याने विदर्भ आणि मराठवाड्यासारखे प्रदेश देखील थेट या बंदराला जोडले जातील. त्यामुळे समृद्धी महामार्ग राज्यातील दहा जिल्ह्यातल्या एकूण तीनशे ब्याण्णव अधिक गावातून जातो. या सगळ्या भागाचा आंतरराष्ट्रीय व्यापारात सहभाग वाढवून आर्थिक प्रगतीला मदत यामुळे येणार आहे. तर या प्रकल्पाचे फायदे लक्षात घेऊन पंधराहून अधिक स्थानिक मच्छीमार संस्था देखील या बंदराच्या समर्थनात उभ्या राहिल्या आहेत. वाढवण बंदर, समृद्धी महामार्ग, रेल्वे मार्गांचा विस्तार अशा कित्येक महत्वाकांक्षी प्रकल्पामुळेच महाराष्ट्र हा देशाच्या विकासाचं इंजिन बनला आहे. इतर कित्येक राज्यांनी वाढवणसारखा प्रकल्प आपल्या राज्यात व्हावा ही विनंती केली होती, परंतु केंद्र सरकारने महाराष्ट्राला प्राधान्य दिले आहे. यावरून महाराष्ट्राच्या विकासासाठी तत्पर असलेल्या केंद्र आणि राज्य सरकारचे महाराष्ट्र फर्स्ट हे धोरण स्पष्ट होते. महाकाय कंटेनर जहाजे हाताळण्याची क्षमता या बंदरात असणार आहे. या प्रकल्पामुळे देशातल्या बंदराची कंटेनर क्षमता ही तब्बल दुपटीने वाढणार आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या दृष्टीने अतिशय महत्वाकांक्षी पाऊल हे राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या वतीनं घेताना दिसत आहे. याबद्दल राष्ट्रप्रथमतर्फे केंद्र आणि राज्य दोन्ही सरकारचं अभिनंदन करतो आणि या ठिकाणी थांबतो. अशाच प्रकारच्या माहितीसाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. आजच्या पुरतं इथंच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.